नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Thane शहरातील किसन नगर येथील दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे साजऱ्या होणाऱ्या होळीच्या सणाला उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून होलिका मातेला नैवेद्य दाखवून भक्तिभावाने पूजन करून होळी दहन केले. यावेळी मोठ्या संख्येने जमलेल्या नागरिकांना शिंदे यांनी होळीच्या शुभेच्छा दिल्या. होळीमध्ये दुःख, निराशा, नकारात्मकता असे सारे या पवित्र अग्नीत दहन हो आणि सर्वांच्या आयुष्यात सुख, समाधान, निरोगी आरोग्य, शांती व सकारात्मक ऊर्जा मिळावी अशी प्रार्थना यावेळी त्यांनी केली. तसेच पर्यावरणपूरक व प्रदूषण विरहित होळी साजरी करावी अशा जनतेला शुभेच्छाही दिल्या. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, वडील संभाजी शिंदे, पत्नी लता शिंदे, सून वृषाली शिंदे, नातू रुद्रांश, माजी नगरसेवक प्रकाश शिंदे, राम रेपाळे तसेच शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक तसेच किसन नगर आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं म्हणजे किसन नगर पासूनच माझी सुरुवात झाली, त्यामुळे ही किसन नगरची होळी दरवर्षी न चुकता या ठिकाणी या उत्सवाला मी येत असतो. परिवार सहकुटुंब या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांसह किसन नगर वासियांच्या सोबत ही होळी साजरी होते. आता होळी दहन झालेलं आहे, होळी पेटलेली आहे आणि मी होळीच्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. उद्या धुलिवंदन आहे, त्याचंही मनापासून धुलिवंदनाच्या मनापासून शुभेच्छा. या महाराष्ट्रावरती इडापिडा, दुःख, संकट सगळी या होळीमध्ये जळून खाक हो आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये सुखाचे समृद्धीचे दिवस येवो. आणि उद्या धुलिवंदन आहे, धुलिवंदन देखील सगळ्यांनी खरं म्हणजे गेले 2.5 वर्ष सप्तरंगाची आनंदाची उधळण आम्ही केलीच आहे. यापुढे देखील लोकांच्या जीवनामध्ये सप्तरंगाच्या आनंदाची उधळण होत राहील. आणि या होळी निमित्त आणि उद्या धुलिवंदनाच्या निमित्त पुन्हा एकदा मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, मग आमचे लाडके शेतकरी असतील, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, तमाम नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि उद्याची रंगपंचमी धुलिवंदन देखील होळी पर्यावरण पूरक करावी आणि याच्यामध्ये पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी पर्यावरण पूरक सगळेच होळी करतात, त्यांचं देखील सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि या महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये, महाराष्ट्रामध्ये होळीचं उत्सव फार मोठा जोरात होत असतो. होळीचं महत्व खूप आहे आणि म्हणून पर्यावरण पूरक होळी आणि धुलिवंदन साजरा करा अशा मनापासून या ठिकाणी सगळ्यांना शुभेच्छा देतो. प्रदूषण मुक्त आणि पर्यावरण पूरक अशा हे दोन्ही सण साजरे होतील आणि जे रासायनिक रंग जे आहेत हे वगळून रासायनिक रंगाची उधळण कुणी करता कामा नये. पर्यावरण पूरकच रंग उधळले पाहिजे. आणि मला वाटतं गेल्या अनेक वर्षापासून लोक देखील पर्यावरण पूरक आणि पर्यावरण स्नेही होळी उत्सव साजरा करतात.
काय शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
होळी आहे, त्यांना देखील शुभेच्छा देतो, त्यांना देखील मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी देखील चांगलं चांगलं बोलावं, चांगलं वागावं आणि या राज्याचा विकास करण्यामागे जसं सत्ताधारी पक्ष म्हणून आम्ही महायुती म्हणून आम्ही आहोत, देवेंद्रजी अजितदादा आमची टीम काम करते, तसंच देखील विरोधकांनी देखील या विकास गंगेमध्ये विकासाचं गाणं गावं अशा शुभेच्छा.